तुम्हाला जे दोन दरवाजे सांगितले त्यातला हा दुसरा दरवाजा, शिवाई देवी दरवाजा, म्हणजे ज्या देवीच्या जिजाऊसाहेब दर्शन घेत होत्या, पूजा अर्चा करत होत्या आणि ज्यांच्याकडे नवस केला की मला पुत्र होऊ दे, तर त्याचं नाव तुझ्या नावाने ठेवीन, ते समोर ते देवीचं मंदिर आहे शिवाई देवी. आणि हा जो दरवाजा आहे हा दरवाजा शिवाई देवी दरवाजा.
अच्छा.
तर आता जे दोन तरुण दरवाजे सांगितले त्यातला हा दुसरा दरवाजा म्हणजे पेशव्यांनीच या दरवाजाचं बांधकाम केलेलं आहे. याचं जे नक्षीकाम तुम्हाला पाहायला मिळते, अगदी कोरीव नक्षीकाम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल संपूर्ण. आज जे आतमध्ये मंदिर आहे हे मंदिरही पेशव्यांनीच त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. आतमध्ये जे गर्भगृह आहे, गर्भगृह म्हणजे आतमध्ये दोन्ही देवीचा गाभारा आहे, हा गाभारा तो लेण्यांमध्ये स्थित आहे. जे बाहेरचं सभागृह आहे हे सभागृह खालून भराव करून संपूर्ण पेशव्यांनी त्याची निर्मिती केलेली आहे. हा संपूर्ण या मंदिराचा जीर्णोद्धार पेशव्यांनी पेशवेकालीन केलेला आहे. तर आता हे संपूर्ण स्ट्रक्चर हे पेशव्यांच्याच काळातलं आहे.
अच्छा.
आता आपण खाली जायचं लेण्या पाहायला.
हां.
मग लेण्या पाहून तुम्हाला दर्शन करायचं असेल तर मग देवीचं दर्शन करा.
हो.
झाली काय पूजा? म्हणजे साधारणतः या लेवलला होतं तर इथून तिथपर्यंत संपूर्ण भराव करून हे वरपर्यंत घेतलंय. जे आतमधलं गर्भ आहे गृह आहे त्या गर्भगृहामधनं या गोमुखातनं त्याचं पाण्याचं आउटलेटिंग एवढं सुंदररित्या बाहेर काढून दिले, ते आजही स्थित तुम्हाला पाहायला मिळते.
हां.
म्हणजे साधारणतः ते आतमध्ये 35 ते 40 फूट आहे.
अच्छा.
देवीचं जे स्थान आहे ते आतमध्ये 35 ते 40 फूट आहे. तिथनं याचं संपूर्ण पाण्याचं आउटलेटिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि हे त्या काळी या खापरी पाईपलाईनमधनं होतं. म्हणजे चालू स्थितीमध्ये तुम्हाला आता पाहायला मिळते हे सगळं.
अच्छा, अच्छा. हो.
ते खापरी पाईपलाईनचं तुम्हाला मी वरती अवशेष दाखवेल.
हं, हं.
म्हणजे आता मी जो तुम्हाला आतापर्यंत इतिहास सांगत आलो हा साधारणतः 300, 350, 400 वर्षांपर्यंतचा इतिहास.
हं.
परंतु या किल्ल्याला साधारणतः 2300 ते 2400 वर्षांपूर्वीचा इतिहास लाभला आहे. तर हा संपूर्ण ह्या लेण्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये साधारणतः 1200 लेण्या आहेत, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये 800 लेण्या स्थित आहेत आणि 800 पैकी या जुन्नरमध्ये साधारणतः 350 लेण्या या जुन्नरमध्ये पाहायला मिळतात.
हो. हो.
म्हणजे 45% लेण्या हा फक्त जुन्नरमध्ये पाहायला मिळतात.
अच्छा.
आणि साधारणतः 5 ते 6 लेणी समूह आहेत. जो पूर्वेला आहे तो मानमोडी लेणी, भूतलेणी आणि भीमाशंकर लेणी समूह तुम्हाला पाहायला मिळतो. जो एक आहे तो लेण्याद्रीचा लेणी समूह तो तिकडे आहे, जे गणपतीचं जे स्थान आहे तिकडे आहे.
हम्म. अच्छा. हा.
तर हे बऱ्यापैकी इथे तुम्हाला संपूर्ण त्या ठिकाणी ते जे आहे तिथं तुम्हाला म्हणजे साधारणतः या संपूर्ण 78 लेण्या या संपूर्ण याला आहेत आणि 6-7 शिलालेख असे पाहायला मिळतात.
हा.
आता इथं साधारण आपल्याला 10 ते 12 लेण्या पाहायला मिळतात. बाकीच्या या पूर्वेच्या साईडला जो साखळदंड मार्ग आहे त्या साईडला आहे.
अच्छा.
म्हणजे जो जुना मार्ग तुम्ही कधी ऐकला असेल, नाणेघाट ऐकलाय,
नाणेघाट हा ऐकलेलं ना.
त्या सर्वात जुना प्राचीन जुना दक्षिणापथ मार्ग जो म्हणला जातो तो हा कल्याण ते पैठण. त्या कल्याण ते पैठण म्हणजे जुना जो व्यापारी मार्ग चालायचा, या कल्याणच्या बंदरामध्ये माल उतरायचा, रोम इराण इराक तिकडनं मालाची आयात व्हायची, ती कल्याणमध्ये उतरायची आणि त्या मार्गे याचं वहन व्हायचं.
अच्छा. हम्म.
तर या साधारणतः सातवाहनांच्या काळामध्ये तो जो नाणेघाट आहे त्या नाणेघाटामध्ये 6 फूट उंचीचा दगडी रांजण तुम्हाला पाहायला मिळतो. तर असं सांगितलं जातं की तो दगडी रांजण दिवसामध्ये 3 वेळा सोन्या, चांदी आणि काशार्पणाच्या नाण्यांमधून दिवसातून 3 वेळा तो संपूर्ण भरून निघतो. तर त्यावेळेस म्हणजे जुनी टोल टॅक्स सिस्टम जी म्हणतो ती त्या ठिकाणी जुनी टोल टॅक्स सिस्टम आहे. चढून वरती आलं की तिथं टोल जमा करायचा आणि वाहतूक व्हायची.
अच्छा.
त्या ठिकाणी तुम्हाला तो रांजण दगडी आजही पाहायला मिळतो. हे बौद्ध स्तूप आहे,
हा.
म्हणजे सुस्थितीत चांगल्या अवस्थेत आहे. म्हणजे बौद्धांच्या याच्यामध्ये मूर्तीपूजा नाही, परंतु याची पूजा आता नांदेडमध्ये सगळ्यात जास्त ह्या गोष्टी आहेतच.
हो.
तुम्हाला वेगळं हे संपूर्ण हे बौद्ध स्तूप या ठिकाणी पाहायला मिळतं. सेम लेण्याद्रीला आहे, पलीकडे मानमोडी लेणी आहे, त्या लेण्यांमध्ये हे पाहायला मिळतं. जेवढ्या लेण्या समोर आहे सगळ्या लेण्यांसमोर ते पाहायला मिळतं.
हा.
जुनी देवीचं मंदिर आहे.
अच्छा.
शिवाई देवीचं जे तिकडं जे नवीन जीर्णोद्धार झाला आहे, तर त्या देवीच्या पुढे समोर तांदळा आहे.
हा.
तो तांदळा या ठिकाणी होता. इथल्या जो डोंगर कोळी आदिवासी लोकांची ही कुलदैवता या ठिकाणी होती, म्हणून या देवीची पूजा अर्चा हे जुने आपले डोंगर कोळी बांधव आदिवासी लोक जे म्हणतो त्या देवीची पूजा अर्चा करायची.
हो. हो. अच्छा.
या ठिकाणी तुम्हाला ते बौद्ध भिक्खूंचे खेळाचे पट वगैरे संपूर्ण पाहायला मिळतात.
हा. हे कोरलेलं आहे का?
हा, तिथं आहे, इथे आहे, हे खेळाचे पट आहेत.
हे छिद्र कशासाठी?
हा?
छिद्र जे दिसत.
छिद्र हे त्या काळी स्तंभ वगैरे उभे करण्यासाठी, लाकडी स्तंभ वगैरे असावे तिथे, त्यांच्यासाठी ते छिद्र असतात.
अच्छा. अच्छा. जायचं इकडून?
हो. याही ठिकाणी शिलालेख तुम्हाला पाहायला मिळतो. म्हणजे काही जे व्यापारी वगैरे जे लोक होती, काही स्थानिकांनी या लेण्या दान दिलेल्या आहेत, काही व्यापाऱ्यांनी लेण्या दान दिलेल्या आहेत.
हम्म.
तसे बरेच उदाहरणं या ठिकाणी पाहायला मिळतात.
अच्छा. कुठल्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे ते?
हे पाली प्राकृत आहे.
अच्छा. इकडे जायचं का इकडे?
नाही, आता इकडनं हा इथनं एंड आहे, बाकीच्या लेण्यांना तिकडं जाता येतं. तिकडनं त्या सगळ्या मार्गे तिकडनं रस्ता आहे. संपूर्ण असंच लेणे आहे. ह्या न्हाणपोडी आहे, पाण्याच्या टाकं जे म्हणतो, कारण पहिलं पाण्याची सोय आणि मग नंतर बाकीच्या गोष्टी हे सगळं पाहिलं.
हम्म. हम्म.
या देवीचं जे आतमधलं जे गर्भगृह आहे ते पण या लेण्यांमध्येच आहे.
हो. हम्म, हम्म.
बाहेरचा जो सभागृह आहे, सभागृह हा पेशव्यांनी नवीन बनवलेला आहे. तर सभागृहामध्ये आजही जे सागवानी खांब आहेत, आत्ता नवीन आर्किओलॉजी डिपार्टमेंटने नवीन रिस्टोर 2 केले आहेत, बाकी 8 खांब हे जुने आहेत. तर जुन्या कामांवरचं जे स्ट्रक्चरल डिझायनिंग आहे ते सेम तो जो शिवाईदेवी दरवाजा आहे तो दरवाजासारखं तुम्हाला ते खांबही अगदी कोरीवरित्या पाहायला मिळतं.
अच्छा.